MORSHI तालुक्यातील श्री क्षेत्र पाळा ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित कार्यक्रमात भारत मातेचे सुपुत्र, महान क्रांतिकारी व देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या व जीवनाची राखरांगोळी करणाऱ्या व हसत हसत आपल्या प्राणाचे बलिदान देणाऱ्या शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पमाला व दीप प्रज्वलन करून श्रद्धांजली देण्यात आली व उपस्थित मान्यवरांच्या वतीने शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या जीवनपटावर प्रकाश टाकून उपस्थितांना देशाबद्दलची भावना व तिरंगाबद्दलची आपुलकी प्रत्येकाच्या मनात ती सुखात असो की दुःखात असायला हवी अशा विचाराने उपस्थितांना प्रेरित करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतचे सरपंच अजय राऊत, ग्रामपंचायत सदस्या करिश्मा नरेंद्र सोनागोते, ग्रामपंचायत सदस्या कांता युवनाते, संध्या गायकवाड, शिवाजी मैत्री संस्था अध्यक्ष श्रेणीत राऊत, प्रहार संघटनेचे उपतालुका प्रमुख नरेंद्र सोनागोते, सामाजिक कार्यकर्ता गजानन महापुरे, दिवाकर युवनाते, तलाठी आशिष सावरकर, तुषार इंगळे, राजू निर्मळ, अंगणवाडी मदतनीस मारुती कवडे, मंदा हरले आदी यावेळी उपस्थित होते. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.